कढी तर आपण सगळेच बनवतो, तर आज आपण कोकणातील पारंपरिक आंबट गोड चवीची कैरीचीकढी बनवणार आहोत. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. ताकाची कढी तर आपण नेहमीच करतो, पण आज आपण कोकणातील पारंपरिक अशी कैरीचीकढी बनवणार आहोत. कैरीचा सीझन आता सुरू आहे, तर ही कढी तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. तुम्ही तुमच्या घरी कशी बनवता हे मला कमेंट करून नक्की सांगा, पण मी माझ्या घरी कशी बनवते ती आज मी तुम्हाला इथे शेअर करणार आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
कैरीचा सीझन म्हटलं की कैरीची तर रेसिपी झाली पाहिजे. तर आज आपण बनवणार आहोत कैरीचीकढी. हा एक कोकणातला पारंपरिक पदार्थ आहे, खूप मस्त लागतो. जे माझे कोकणातले व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही कशी कैरीचीकढी बनवता. माझ्या घरी जी बनते त्या पद्धतीने मी तुम्हाला इथे दाखवते. तर त्यासाठी आपण इथे एक अख्खी कैरी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून चांगली पुसून घेतलेली आहे. आता आपण ही सोलून घ्यायचे. खरंच ही कढी खूप मस्त लागते आणि ही जी कढी आहे ही गरम गरम वाफाळलेल्या भाताबरोबर अप्रतिम लागते. खरंच ही तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता आपण ही पूर्ण अशी कैरी सोलून घेऊया. हे बघा, आपली इथे कैरी सोलून झाले. आता आपण याचे तुकडे करून घेऊया. तर आपण इथे कैरी घेतले, याचे तुकडे करून घेणार आहोत. तर याचे आपण इथे असे मोठे तुकडे करून घेऊया. पूर्ण जो बाठीचा गर आहे हा पण आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण पूर्ण इथे बाठीचा गर हा काढून घेतलाय. तर आता आपण ही जी बाट आहे ही तुम्ही आमटीमध्ये वगैरे सुद्धा घालू शकता, याला थोडासा चव असते अजून. तर आता आपले इथे कैरीचे तुकडे झालेले आहेत करून. आता आपल्याला हे वाफवून घ्यायचंय. इथे मी एक भांडं घेतलंय, यामध्ये हे कैरीचे तुकडे टाकणार आहे. यामध्ये मी 2 ग्लास पाणी घालते. आता आपण ही जी कैरी आहे ही चांगली वाफवून घेऊया. तुम्ही ही कुकरमध्ये सुद्धा एक शिट्टी देऊन वाफवून घेऊ शकता. मी इथे बाहेर वाफवून घेणार आहे. तर ही जी कैरी आहे ही मी बाहेर वाफवून घेते. तर आता आपल्याला कढी बनवण्यासाठी एक वाटण तयार करायचं आहे, ते आपण करणार आहोत. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये आपण घेणार आहोत 1 कप ओलं खरवडलेलं खोबरं, यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत 5 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, 3 हिरव्या मिरच्या. इथे तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मला इथे तिखट आंबट गोड अशी कढी हवी आहे. त्यानंतर आपण घालणार आहोत 1 कप स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे हे जे आपण वाफवून घेतलेली जी कैरी आहे ती घालणार आहोत. या पाण्यासकटच घातले मी इथे. आता आपण हे वाटून घेऊया. आपली इथे मस्त अशी चटणी छान वाटून झाली. तर आता आपण कढी करायला सुरुवात करूया. आपला पॅन इथे चांगला तापलेला आहे. यामध्ये आता आपण घेणार आहोत 2 टेबलस्पून तेल. इथे तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता. आपलं तेल इथे तापलेलं आहे. यामध्ये घालायचं आहे 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून जिरं, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं, 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून हिंग. आता आपल्याला यामध्ये हे जे वाटलेले चटणी आहे ही घालायचे. आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. ही कढी खरंच मस्त लागते, नक्की ट्राय करून बघा. गरम गरम वाफाळलेल्या भाताबरोबर ही कढी मस्त लागते एकदम. हलकसं 1 मिनिटभर असं परतवून घ्यायचंय. आपलं परतून झालंय. यामध्ये आता आपल्याला थोडं पाणी घालायचंय. कढी आपल्याला कितपत पातळ आणि घट्ट हवी या हिशोबाने पाणी घालायचंय. मी साधारणतः 2 ते 2.5 ग्लास असं पाणी घातलंय. आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आपल्याला पाणी अजून लागणार आहे बघा, अजून थोडी घट्ट आहे कढी. यामध्ये मी अजून साधारणतः 2 ग्लास पाणी घालते. इथे मी मिक्सरच्याच भांड्यात घातलेलं, म्हणजे जे काही राहिलं असेल ते निघून येईल. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्याला साधारणतः एवढीच पातळ हवी आहे. मी एवढीच ठेवते. तुम्हाला यापेक्षा घट्ट हवी असेल तर ठेवू शकता किंवा अजून जर तुम्हाला पातळ हवी असेल तरी तुम्ही करू शकता. छान मिक्स करून घ्यायचे. यामध्ये आता आपण घालणार आहोत अर्धा इंच गुळाचा खडा. गूळ हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलात तरी चालेल. गूळ न घालता सुद्धा कढी छान लागते. आणि चवीनुसार मीठ. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कोकणामध्ये ही कढी सर्रास केली जाते, खूप मस्त लागते. अशी आंबट गोड चवीची कैरीचीकढी अप्रतिम लागते. ही भाताबरोबर खूपच मस्त लागते.
तर आपल्या कढी चांगली उकळलेली आहे. इथे मी आता गॅस हा बंद करते. हे बघा, आपली मस्त इथे कैरीचीकढी तयार झाले, अप्रतिम लागते. आपली इथे कढी कुठेही फाटलेली नाहीये. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपली कढी फाटते तर तुम्ही इथे बेसनसुद्धा जरासं लावू शकता, जसं आपण साध्या ताकाच्या कढीला लावतो. पण मी इथे अजिबात लावलेलं नाही आहे. आपली कढी कुठेही फुटलेली नाही आहे अजिबात. हे बघा, व्यवस्थित आपली अशी छान अशी कढी झाली आहे. बघा, मस्त वाफाळलेली कढी तयार झालेली आहे. तर आपली इथे कैरीची आंबट गोड चवीची कढी ही तयार झालेली आहे. कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपली इथे आंबट गोड चवीची चटकदार अशी कैरीचीकढी ही तयार झालेली आहे.
तर आजची आपली कैरीच्या कढीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही सुद्धा ही कैरीचीकढी कशी बनवता हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.